उन्हाळ्यामध्ये जीव कसा लाही लाही होते आणि अशा वेळेला आपल्याला थंड काहीतरी खावं वाटते, म्हणून महागाची kulfi जर बाजारातली खाल्ल्यापेक्षा घरीच केली तर काय हरकत आहे, म्हणून मी तुम्हाला kulfi करून दाखवत आहे आणि अतिशय सिंपल पद्धतीने आहे. इथे मी 2 दुधाचे फुल पॅक पाकिट घेतलेले आहे आणि आपल्याला एका कढईमध्ये पाणी टाकायचं आहे. कढई मात्र आपल्याला जाड बुड्याचीच घ्यायची. तिथे मी 1 लिटर दूध वापरलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही वापरू शकता आणि गरम करायला ठेवायचं. आता दुधाला चांगली उकळी येत आहे. दूध आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. इतकं उकळू द्यायचं की आपल्याला अर्ध दूध करायचं आहे, म्हणून त्याच्यासाठी कंटिन्यू लक्ष ठेवायचं, म्हणजे खालून दूध लागायला नको. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला मसाला करून दाखवणार आहे. काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे. एक वेळा करून ठेवायचं म्हणजे तुम्ही एक महिनासुद्धा हा मसाला वापरू शकता. म्हणून त्याच्यासाठी तो आपल्याला कसा करायचा म्हणून एका कढईमध्ये आपल्याला काय करायचं, सगळे ड्रायफ्रूट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हलक्या हाताने भाजून घ्यायचे आणि एका साईडला दूधसुद्धा ठेवायचं. दूधसुद्धा आपल्याला अधामधात बघायचं आहे, म्हणून एका साईडला दूध ठेवलेलं आहे आणि एका साईडला मी तुम्हाला ड्रायफ्रूट भाजून दाखवणार आहे. हलक्या हाताने भाजायचं आपल्याला 2 मिनटं, त्याचा उग्रवास निघून जातो इथपर्यंत आपल्याला भाजायचे आहे आणि नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. एका प्लेटमध्ये काढायचं आणि नंतरच आपल्याला मिक्सरवर बारीक करायचं आहे. आता हा मसाला एकदा जर करून ठेवला ना तर महिनाभरसुद्धा चांगला राहतो, जास्त दिवससुद्धा राहू शकतो. म्हणजे नेहमी जर आपण kulfi जर केली तर आपल्याला प्रत्येक वेळेला हा मसाला करायची काही आवश्यकता नाही. अतिशय बारीक करायचा, चालूबान असा करायचा, कंटिन्यू करायचा नाही, नाहीतर काय होईल, त्याचा लगदा तयार होईल, कारण त्याच्यामध्ये तेल असते, काजूमध्ये बदाममध्ये तेल असते, म्हणून आपल्याला हलक्या हाताने करायचं आहे. आता त्याच्यामध्येच बाकीचं साहित्य टाकायचं. इथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. आता कॉर्नफ्लॉवर इथे मी 3 चमच घेतलेले आहे आणि हे दूध पावडर आहे. दूध पावडर अर्धी वाटी आपल्याला दूध पावडर घ्यायची आहे. आता सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे, पूर्ण मिक्स व्हायला हवं. मग त्याच्यासाठी काय करायचं, परत आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आपले कसं एकजीव होऊन जाईल आणि एक हलक्या हाताने आपल्याला फिरवायचं आहे. आता दुसऱ्या साईडला दुधालासुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं की दूध आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे आणि दूध जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला दुधाकडे लक्षच ठेवायचं आहे, कंटिन्यू दुधाकडे. आता थोडं थोडं दूध आपलं कमी होत आलेला आहे. अर्धं झालं की लगेच मग त्याच्यामध्ये आपण साखर टाकायची. आता इथे साखर मी 4 चम्मच साखरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जसं गोड लागेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता, पण 1 लिटरला 4 चमचे परफेक्ट प्रमाण आहे. आता तुम्ही इथे केशरसुद्धा टाकू शकता, जर असेल तर तुम्ही केशर ह्या दुधामध्ये 2-3 काड्या टाकू शकता. आणि नंतर काय करायचं, जो आपण मसाला तयार केला ना तो मसाला टाकायचा. इथे मी 5 चम्मच मसाला टाकत आहे, तुम्ही कमी जास्त टाकू शकता, 6 चम्मच 4 चम्मचसुद्धा टाकू शकता. आणि मध्यम आचेवरच आपल्याला पूर्ण असा फिरवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे गडे तयार होतील, काही हरकत नाही, काही घाबरायचं नाही आपल्याला. परत त्याची समोरची मी क्रिया तुम्हाला सांगणारच आहे, पण शक्य जर जेवढं होईल तेवढं आपल्याला गडे ते मोडून घ्यायचे आहे आणि दूध थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे बघा. आणि मागून असं चमच्याने रेष पाडायची आणि ते एकसारखी लाईन आली तर समजायचं की आपलं दूध झालं आहे. आणि याला कंटिन्यू थंड करायचं. तुम्ही आता फ्रीजमध्ये ठेवा किंवा पातेल्यात पाणी ठेवा किंवा कसंही करा, परंतु त्याला तुम्ही थंड करायचं, अतिशय थंड करायचं. अर्धा पाऊण तास तसंच राहू द्यायचं, त्याला बिलकुल हात लावायचा नाही. आणि नंतर पूर्ण थंडगार झाल्यानंतर मग काय करायचं, परत आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. यावेळेला मी मिक्सरचं पॉट थोडं मोठं वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकून पूर्ण आपल्याला फास्टमध्ये चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते प्लेन व्हायला हवं. 1-2 मिनटं आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता पूर्ण आपलं मिश्रण छान झालेलं आहे आणि मी परत आता चेक केलेलं आहे, पण थोडंसे माझं प्लेन व्हायचं होतं, मग परत मी अजून मिक्सरला फिरवून घेत आहे. बघा असं आपलं स्मूथ असं मिश्रण झालेलं आहे. नंतर काय करायचं, प्रत्येकाकडे कुल्फीचे काही साचे नसतात, तर आता माझ्याकडे आहे म्हणून त्याच्यामध्ये मी टाकत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर आपले पाण्याचे कप असतात छोटे छोटे, किंवा चहाचे कप असतात, किंवा आपण आईस्क्रीम खातो तर त्याचेसुद्धा डबे असतात. हे डबे कसे जमा करून ठेवायचे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही kulfi करू शकता. अशा प्रकारे मी सगळ्या डब्यामध्ये असे भरून घेणार आहे, परंतु काठोकाठ भरायचे नाही, थोडेसे खालीच ठेवायचे. आणि नंतर मग त्याला आपल्याला ॲल्युमिनियम पेपर मिळतो बाजारात, तो लावायचा. किंवा नसेल तुमच्याकडे तर आपले दुधाचे पाकिट असतात, पॉलिथिन असतात, त्यानेसुद्धा तुम्ही पॅक करू शकता आणि वरून आपल्याला रबर लावायचे का जेणेकरून ते आपलं त्याच्यामध्ये बर्फ तयार होणार नाही.
चाकूच्या सुरीने थोडंसं काप करायचं आणि आईस्क्रीमची स्टिक त्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. आता सर्व लावून झालेले आहे आणि फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये कमीत कमी आपल्याला 7 ते 8 तास तरी आपल्याला ठेवायचं कमीत कमी, नाही तर मग तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता, तरच तुमची kulfi अतिशय चांगली होते. आता मी रात्रभर ठेवलं होतं आणि सकाळी 10 वाजता मी हे काढलेलं आहे. पण काढायच्या वेळेस थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने काढून घ्यायचं. इझी निघते बघा, अतिशय सुंदर अशी आपली kulfi झाली आहे, मार्केटपेक्षाही भारी आणि पोटभर खायला भेटते घरी. आणि चहाच्या कपामधली कशी काढायची, कापून घ्यायचं आणि सरळ फाडून घ्यायचं, हे इझी आहे. अशा पद्धतीने काढली तर kulfi अतिशय सुंदर निघते. अतिशय यम्मी यम्मी ही kulfi झाली आहे, मार्केटपेक्षाही भारी झालेली आहे आणि पोटभर खायला भेटते. नक्की तुम्ही ही kulfi घरी करून बघा, ही मलाई कुल्फी आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांना कळवा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.